पारसिक मुंब्रा येथे रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. पुढील 2 ते 3 महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान, मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो, मी आश्वासन देत नाही, मी काम करतो, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावर टीका केली आहे. आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही, तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामे पूर्ण करतो, असंही ते म्हणाले.
क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि जिथे कधी विकासच झाला नव्हता तो कसा हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये IAS ऑफिसरचा सहभाग आहे. अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होत खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं, त्यांनी स्वतः केलं, दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्वाची पैशाची, मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड यांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आलाय, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर, वैचारिक वैर ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या खात्याकडनं निधीच नकोय. मला जे महाराष्ट्राला कळून झालं, मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय. मला स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या.
विकास कामावर कुठेतरी आळा बसेल, त्यामुळे निधी न दिल्यामुळे.
कशाला? अरे माझा विकास काम, माझी विकास येत आता निधी कोटी रुपये आणणार, खर्च कुठे करणार करणार? थोडं कामच 100% कुठल्याच शहरातली होत नाही, नाही मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसती. आता मुंबई शहराचा निधी हा वापरतायत ना, सरकार वापरताय ना, सगळ्या एफडीज होत आहेत त्या मोडून काम करताय ना, मग त्या निधी तो कोणाचा निधी आहे? अहो शहरी भागात सरकार पैसा देत नसतं. 15-2 ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी, ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते. तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर, 100 आमदार सापडतील 15-2 वर सह्या घेण्यासाठी. हे ज्यांना विधानसभा कळत नाही, विधानसभेत मंत्रालयातलं अर्थ नियोजन कळत नाही, ते बोलतात यांनी किती आणला किती आणला. अहो महानगरपालिकेचा प्रस्ताव या रस्त्यांचे पास झाले ते कोणाच्या कोणाच्या सहीवर झाले? जितेंद्र आव्हाडांनी मागणी केल्याप्रमाणे, आणि प्रस्ताव तसा गेलाय महापालिकेत.
म्हणजे पार ह्या हा कोण विनय म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो विसर्जन घाट येतो तो तिथपासनं ते भारत गिअर पर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झालाय. 90 फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झालाय. माझं माझं मी करत नाही, पण आधी सगळ्यांनी मिळून जे काम केलंय ते दिसतंय.
श्रेय लाटाला सुरुवात झालेली आहे, म्हणजे निधीसाठी आता अजित पवार गटाकडनं देखील आता
नाही नाही नाही, मला काय त्याचे अहो असं आहे असं आहे असं आहे असं आहे असं आहे असं आहे. ये जनता बहुत होशियार है, बहुत होशियार है,
साहेब समोर.
बहुत होशियार है जनता. ऐसा 50 करोड़ रुपया लाके कि मैं काम कर रहा हूं तो पब्लिक पागल नहीं है. टेंडर निकलेगा, टेंडर फूटेगा, फिर बरसातें जाएंगी, फिर हरियाली आएंगी, फिर पंछी आएंगे, फिर पंछी अंडे डालेंगे, फिर बड़े होंगे, फिर जाएंगे. ये तो चलते ही रहता, मौसम है. तो चुनाव का मौसम आ गया है, समझ लेना.
तर राज्यातली मोठी बातमी आहे की छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली.
छगन भुजबळ यांनी
कालपर्यंत जे छगन भुजबळ होते तो आमच्यावरती राग आहे, समाजावरती राग काढू नका असं देखील, आणि कोणाचा ते फोन आला म्हणून बहिष्कार टाकण्यात आला असं देखील या मीटिंग
हे बघा,
काल टीका केली आणि आज भेट घेतली.
आज ते भेटायला गेले त्यावेळेला त्यांनी
आज भेट घेतली, 15 मिनिटाची भेट झाली.
हे तिला येऊ द्या रे, तिला येऊ द्या, शालेकरी पुरीला येऊ द्या.
त्यामुळे
आज ते भेटायला गेलेले आहेत आणि त्यावेळी त्यांनी ओबीसी आणि मराठा या विषयावर देखील चर्चा केली आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
असं आहे की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे. भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार रुसून बसले नाही. एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला, एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला माहित नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, हे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत नाही. हे दोघं पक्के पोचलेले नेते आहेत. त्यामुळे कोणी काय सांगितलं असतं की छगन भुजबळ हे बोलले ते बोलले, तुम्हाला काही माहित नाही ते काय बोलले.
त्यांचं म्हणणं आहे की एकत्र येऊन बैठक करावी.
पहिली गोष्ट म्हणजे विरोधी पक्षांना विश्वासात घ्यायचं नाही हे गेल्या 2 वर्षाचं धोरण आहे. मला आठवतं बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ मराठवाडा ते जे विद्यापीठाचं नामकरण झालं तेव्हा सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र घेऊन बसून निर्णय झाला आणि तो अंमलात आणला. जेव्हा एवढा मोठा सामाजिक प्रश्न उभा राहिला होता तेव्हाच तुम्ही विचार करायला पाहिजे होता की सर्व राजकीय पक्षांना एकत्र आणूया, याच्यावर तोडगा काढायला गेला. तुम्ही क्रेडिट गेम खेळायला गेले. एक एबीसी ओबीसीशी बोलतोय, एक मराठा समाजाशी बोलतोय. तुम्ही काय जाऊन बोलताय मला कळलं तर पाहिजे. मला त्यांच्याबरोबर बोलायचंय तर मला तुम्ही तर सांगा तुम्ही काय बोलून आले, त्याच्याशिवाय आम्ही कसे जाणार? आणि मग निष्कारण शरद पवारांनी फोन केला असेल, ते कशाला फोन करतील? त्यांना काही दुसरी कामं नाहीत.
आणि आम्हाला काय राजकारण समजत नाही, आम्हाला पण झाले तर 35 वर्ष साहेबांबरोबर, आम्हाला समजतं ना की तुम्ही आम्हाला ट्रॅपमध्ये पकडण्यासाठी आणलं होतं. दुर्दैवाने तुम्हाला दोन समाज घटकांना लढवता लढवता तुम्ही स्वतःच ट्रॅपमध्ये अडकले. सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी अवस्था आहे. पण मला आज आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्र जे प्रगल्भ राज्य आहे, राजकीय संस्कृतीमध्ये जी प्रगल्भता आहे ती आज भुजबळांनीही दाखवली आणि पवार साहेबांनीही दाखवली. असं रुसून फुगून असे इथे मान करत चालत बाहेर जाऊन असं कधी होत नाही. आपण काही एकमेकांच्या वैरी नसतो. आपलं एका वैचारिक ह्याच्यात हे असतं. माझा RSS ला विरोध आहे, तो वैचारिक विरोध आहे, तो राहील. राजकारणातला विरोध हा पॉलिटिकल असला पाहिजे, तो वैचारिक असला पाहिजे, आयडिओलॉजिकल असला पाहिजे. हे जे नवीन सुरू झालंय ना ते काही बरोबर नाही. आणि आज या दोघांनी मिळून त्याला साफ केलं. मला आनंद आहे की महाराष्ट्राची समृद्ध लोकशाही आणि समृद्ध संस्कृती जी